नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरलं वांग. चला तर मग सुरुवात करूया. किसून घेतलेलं खोबरं आपण कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. एकसारखं परतवून घेऊया आपण हे. थोडंसं तेल टाकून घेऊया. मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत राहायचं आहे आणि हे परतवून घ्यायचं आहे. खोबरं परतलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. याच कढईमध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. थोडासा नरम करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. थोडंसं तेल ॲड करू. थोडेसे धने आपण यामध्ये टाकून घ्यायचे. एकसारखं परतवून घेऊया. लसूण टाकून घेऊया. एक इंच आलं टाकायचं आहे. तीन हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. दोन चमचे तीळ यामध्ये टाकायचे. यामुळे आपली भाजी खूप खमंग लागते. तीळ व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. मिनिटभर आपण हे परतवून घेऊया. मसाला आपला परतलेला आहे. आता यामध्ये आपण हे भाजून घेतलेलं खोबरं ॲड करायचं आहे आणि आता आपण हे मसाला एकदम थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण हे वाटायचं आहे. मसाला थंड झालेला आहे. आता आपण मिक्सर जारमध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि एकदम फाईन असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि एकदम फाईन असं वाटून घेऊया. अशा पद्धतीने एकदम बारीक असा मसाला आपण वाटून घेतलेला आहे. वांग्यासाठीची स्टफिंग तयार करून घेऊ. त्यासाठी आपण इथं एकदम बारीक असा कांदा कट करून घेतलेला आहे. यामध्ये तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा घरचा मसाला, हिंग, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. आता ही सगळी जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आता वांग्यांमध्ये आपल्याला ही स्टफिंग भरून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. अशा पद्धतीने आपण सगळे वांगे स्टफ करून घेतले आणि थोडासा मसाला आपण साईडला काढून घेतलेला आहे, तो आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. कढईमध्ये तीन चमचे तेल घ्यायचं आहे. यामध्ये जिरा टाकून घ्यायचा आहे, मोहरी टाकून घेऊया पहिले. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. जिरा, कढीपत्ता, तयार केलेलं वाटण आपण यामध्ये ॲड करायचं आहे. व्यवस्थित परतवून घेऊया. यामध्ये आपण हा शिल्लक ठेवलेला मसाला ॲड करायचा आहे. एकसारखं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे मसाला. यामध्ये मसाला टाकून घेऊया. हळद, गरम मसाला, घरचा मसाला, कश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आपण स्टफिंगमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ बेतानच टाकायचं आहे. आता एकदा व्यवस्थित आपण हे परतवून घेऊया. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, यामुळे मसाले खाली लागणार नाही तळाला. आता मसाला परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आता यावरती आपल्याला हे वांगे ठेवून घ्यायचे. मसाल्यांमध्ये आपल्याला एकदा हे असं मिक्स करून घ्यायचंय आणि झाकून पाच ते दहा मिनिटं असंच आपल्याला हे वाफवून घ्यायचे. दहा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूनी आपलं तेल सेपरेट झालेलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया.
पुन्हा पाच मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी ॲड करायचं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला कितपत रस्सा हवा आहे तेवढा आपण यामध्ये पाणी, गरम पाणी ॲड करायचं आहे. आता आपल्याला यामध्ये हे वांगे एकदम शिजवून घ्यायचे व्यवस्थित. या स्टेजला आपण व्यवस्थित मीठ चेक करून घ्यायचं आहे. आता आपण झाकून हे वांगे पूर्णपणे शिजवून घ्यायचेत. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. आपण चेक करूया आपले वांगे शिजलेत का ते. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे आपले वांगे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि लगेचच आपली भाजी सर्व करूया. आपला झणझणीत वांग्याचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर ग्रेव्ही दिसते, खायला एकदम भन्नाट लागते. तुम्ही ही भाकरी, चपाती, भात यासोबत एक ट्राय करू शकता, एकदम भन्नाट लागते. एकदम झटपट अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.